नमस्कार सगळ्या माझ्या गोड मैत्रिणींना. तर आज आपली रेसिपी आहे पोहे. तसे पोहे सगळ्यांच्याच घरात बनतात, पण माझी थोडीशी ट्रिक थोडीशी वेगळी आहे पोहे करण्याची. तर काय आहे ट्रिक ते पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. इथे मी कढई तापायला ठेवली आहे. <clears throat> एकीकडे पोहे भिजवून ठेवलेत, कांदा, टोमॅटो, खोबरं किसून ठेवले, मिरची, कोथिंबीर सगळं चिरून ठेवले. तर तेल तापले, आपण त्यामध्ये मस्त शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे. त्यामध्ये जिरी मोहरीचा तडका द्यायचा आहे. मग नंतर हिरवी मिरची आणि कांदा असा मस्त फ्राय व्हायला लागला की त्यात थोडीशी साखर टाकायची, मग हळद टाकायची आणि अर्धा कप पाणी टाकायचं. ही खरी ट्रिक आहे, त्यामुळे पोहे खूप मऊ होतात. आणि मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि त्यामध्ये शेंगदाणे ॲड करायचे आणि का टोमॅटो, कोथिंबीर आणि खोबरे खोबरं किसलेलं ते नंतर प्लेटमध्ये सजवण्यासाठी त्याचा उपयोग करायचा आहे. प्लेटमध्ये पोहे घ्यायचे, त्याच्यानंतर वरती टोमॅटो, किसलेलं खोबरं आणि मग मस्त अशी कोथिंबीर टाकायची, लिंबू घ्यायचं, चमचा घ्यायचा आणि मस्त असे पोहे तयार झालेले आहेत. तर या मग पोहे खायला. व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि एकदा पाणी टाकून पोहे करा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा पोहे किती छान झाले ते. <clears throat> चला तर मग बाय.